हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Currency. Currency चा मराठीत अर्थ चलन, चलनी नाणे किंवा प्रचलित काळ होत आहे. Currency ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He converted some foreign currency to domestic. दुसरा वाक्य आहे, The dollar is a currency of the United States. तिसरा वाक्य आहे, Currency can be stored in banks or at home. चौथा वाक्य आहे, Currency is an important part of the global economy. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.